खोपोली शहराचे सध्या मोठ्या प्रमाणावर शहरीकरण होत आहे. मुंबई उपनगरीय रेल्वेने हे शहर जोडले गेले असल्याने व मोठ्या प्रमाणावर औद्योगिक वसाहती असल्याने शहरात नागरीकरणाबरोबरच गुन्हेगारीही वाढताना दिसत आहे. पण खोपोली पोलीस अशा गोष्टींवर लक्ष ठेवून आहेत. याचे एक उदाहरण गुरुवारी रात्री घडले. मिळालेल्या माहितीनुसार खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना खास खबरीकडून माहिती मिळाली की खोपोली पेण रोडवरील एन पी ढाब्यासमोरील पटांगणात गांजाची मोठी डील होणार आहे. संदीप पाटील यांनी डीवायएसपी रणजित पाटील यांच्या व पोलीस निरीक्षक के एस हेगाजी यांच्या महत्त्वपूर्ण मार्गदर्शनाखाली मोहीम आखली. P S I Kiswe, Adagle, head constable Pandhare, Patil, constable Bhadale, Kumbhar, Bhalerao, Shinde या सहकार्यांसह मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी सापळा लावला व एका संशयितास ताब्यात घेतले. त्यांच्याकडे एका गोणीत गांजा मिळून आला असे त्याच्या मुसक्या आवळून त्यास खोपोली पोलीस ठाण्यास आणण्यात आले व कारवाई सुरू केली. पकडलेल्या या तस्करासमवेत कोण होते का, ही गांजा कुठून आली व कोणाकडून आणली याचा तपास सध्या खोपोली पोलीस करीत असून मोठे गांजा रॅकेट उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Sahaj Samachar करिता तुषार धुमाळ, खोपोली.